मंडळी, पुण्यातील आंबेगाव या ठिकाणी असलेल्या शिवसृष्टीच्या फलकावर अमोल कुलकर्णी नावाचा एक कोणी व्यक्ती त्या फलकावर मुतला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा झाला. हा मुतणारा व्यक्ती होता तरी कोण? लोक सांगतात तो कुलकर्णी होता. पण विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ज्या लोकांनी अपमान केला आतापर्यंत, शिवस्वराज्याच्या काळापासून तर आजपर्यंत शिवाजी महाराजांचा अपमान करणारे लोक एका विशिष्ट वर्गातून येतात. सोलापूरकर, कोरटकर या लोकांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आपण ऐकतो, पण याच्या अगोदरही बऱ्याच लोकांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला. या लोकांना शिवाजी महाराजांचा अपमान करायची एक सवय झालेली आहे. आणि अपमान करणारे जे लोक आहेत ना, ही हिंदू धर्मातून येतात. होय, हिंदूमधूनच येतात. मुतणारा जो माणूस होता का तो हिंदूच होता. कोरटकर सुद्धा हिंदूच आहे, राहुल सोलापूरकर सुद्धा हिंदूच आहे. मग ही सगळी लोक कशामुळे शिवाजी महाराजांचा अपमान करतात? यांच्या मनामध्ये शिवाजी महाराजांबद्दल एवढा द्वेष कशामुळे? आता काल परवा ते भिडे गुरुजी बोलले, स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक सोहळा आहे हा तिथीप्रमाणे करा. ठीक आहे, तो त्यांचा नंतरचा विषय झाला. परंतु भिडे गुरुजी सुद्धा कोण आहेत? हिंदूच आहेत ना. मग ही लोक जी आहेत ना, ही लोक हिंदू असणारी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना मानायला तयार नाहीत. असं काय केलं शिवाजी महाराजांनी की हे शिवाजी महाराजांना मानत नाहीत? अशी कोणती खुटी शिवाजी महाराजांनी ठोकलेली आहे की त्याच्यामुळे आजही शिवाजी महाराजांबद्दल यांच्या मनामध्ये द्वेष आहे? मंडळी, काय काय लोकांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला ते सगळं सांगण्यासारखा विषय नाही. परंतु ही जी लोक आहेत ना शिवाजी महाराजांचे अपमान करणारी, यांना शिवाजी महाराजांबद्दल काय म्हणायचंय, काय साध्य करायचंय? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वाभिमान शिकवला, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला गुलामगिरीतून मुक्त केलं, त्या शिवाजी महाराजांबद्दल आदर असायला पाहिजे. आदर नसून त्यांच्याविषयी तिरस्कार तयार होतोय. नेमकं हे होतंय कशामुळे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे लोक भरपूर झालेत. तुम्ही म्हणताल, महाराज या व्हिडिओमधून तुम्ही काय शिवाजी महाराजांचा अपमान सांगणार आहेत का? नाही. ज्या ज्या लोकांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलाय <clears throat> त्या सगळ्या लोकांची जात जर आपण पाहिली, त्या लोकांचा आपण धर्म पाहिला तर ते हिंदू आहेत. आणि हिंदू असणाऱ्या लोकांनी शिवाजी महाराजांना कमीपणा आणून दिला. बघा, शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यामध्ये सगळ्यात पहिलं जर नाव येत असेल तर ते आपल्या देशाचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलाच. त्यांनी लिहिलेल्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये पंडित नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांना दख्खनचा दरोडेखोर अशा पद्धतीचा त्या ठिकाणी लिखाण केलेलं आहे. म्हणजे काय, शिवाजी महाराजांचा अपमान केला, ते सुद्धा हिंदूच. आता हा प्रशांत कोरटकर इंद्रजित सावंत सारख्या इतिहासकाराला फोनवर बोलत असताना बहुजन आणि ब्राह्मण यांच्यामध्ये वाद घालण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. रामदासी समाजाची ताकद किती आहे, आम्ही ब्राह्मण लोकांचं राज्य आहे, अशा पद्धतीत तो त्या फोनवर बोलतो.
हे बी शिवाजी महाराजांचा अपमान करणारं वक्तव्य तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. आता हा राहुल सोलापूरकर हा काय म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटले, लाच देऊन सुटले, पेटाऱ्यातून नाही. आता शिवाजी महाराजांना लाच द्यायची असती तर त्यांनी त्यांचं स्वराज्य त्या ठिकाणी त्या तह केला असता आणि सुटले असते. त्या ज्या शिवाजी महाराजांनी तह केला नाही ते शिवाजी महाराज लाच देऊन कसे काय सुटतील, हे सोलापूरकरच्या डोक्यात यायला पाहिजे. बरं जाऊ द्या, तो अमोल कुलकर्णी कालचा 65 वर्षाचा म्हातारा, हा म्हातारा त्या ठिकाणी रात्री 3 वाजता पुण्यातील आंबेगाव या ठिकाणी असलेल्या शिवसृष्टीवर जाऊन मुतला आणि त्याचा व्हिडिओ त्याच्या बायकोनं काढला. विचार करा, या लोकांची मानसिकता काय. या विशिष्ट वर्गातली लोक छत्रपती शिवाजी महाराजांना आजही मानायला तयार नाहीत. आम्ही आपलं फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा वारस घेऊन चाललो, परंतु शिवाजी महाराजांचं काय करायचं? म्हणून या शिवाजी महाराजांचे अपमान करणारी जी काही लोक असतील ना, ही एका विशिष्ट वर्गातून येतात. आणि मी सांगेल, हिंदू धर्मातल्या बऱ्याच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अजून सुद्धा स्वीकारलं नाही. कशामुळे स्वीकारलं नाही हा मनामध्ये प्रश्न तयार होत आहे. <clears throat> ज्या लोकांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला ही धर्माने वर्णाने हिंदू आहेत. सगळ्या लोकांनी याची दखल घ्यावी आणि कमेंट करत असताना ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्यांच्याबद्दल दोन शब्द लिहायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंट करत असताना योग्य पद्धतीने करा. वाईट कमेंट करणाऱ्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. रामकृष्ण हरी.